devendrafadnavis यांच्या आईचा अपमान केला, हा कदापि सहन केला जाणार नाही, आमदार प्रवीण दरेकर. मराठा आरक्षण आंदोलक मनोज जरांगे यांनी मुख्यमंत्री devendrafadnavis यांच्या आईला शिवी दिली. त्यांच्या आईचा अपमान केल्याचं सांगत भाजपच्या नेत्यांनी जरांगेवर हल्ला चढवला. devendrafadnavis यांच्या आईचा अपमान केला, हा कदापि सहन केला जाणार नाही, असा इशारा प्रसाद लाड यांनी दिला. तर आमदार प्रवीण दरेकर यांनी शरद पवारांचं नाव घेत जरांगेंवर निशाणा साधला. सुसंस्कृत महाराष्ट्र जरांगेंना कधीही माफ करणार नाही. डीजेवर बंदी घातली मुंबई उच्च न्यायालयाने. कायद्याची जबाबदारी पोलिसांवर आणि जरांगे घसरतात मुख्यमंत्र्यांच्या आईवर, असा संताप आमदार प्रवीण दरेकर यांनी व्यक्त केला आहे. व्यक्तिगत द्वेषाने पछाडलेल्या जरांगेंनी पुन्हा एकदा मुख्यमंत्र्यांच्या आईचा अपमान केला आहे. असं करणारा छत्रपती शिवाजी महाराजांना मानणारा असू शकत नाही. शरद पवारांचं कौतुक करायचं, गुणगान गायचं, पालख्या वाहायच्या आणि दुसऱ्या बाजूला आईवरून शिव्या द्यायच्या, हे कुठलं धोरण, असा सवाल प्रवीण दरेकर यांनी जरांगेंना केलेला आहे.
सुसंस्कृत महाराष्ट्र जरांगेंना कधीही माफ करणार नाही. डीजेवर बंदी घातली मुंबई उच्च न्यायालयानं, कायद्याची जबाबदारी पोलिसांवर आणि जरांगे घसरतात मुख्यमंत्र्यांच्या आईवर. व्यक्तिगत द्वेषाने पछाडलेल्या जरांगेंनी पुन्हा एकदा मुख्यमंत्र्यांच्या आईचा अपमान केलाय. असे करणारा छत्रपती शिवाजी महाराजांना मानणारा असूच शकत नाही. एका बाजूला पवार साहेबांचं गुणगान करायचं, कौतुक करायचं, पालख्या व्हायच्या आणि दुसऱ्या बाजूला मुख्यमंत्र्यांना आईवरून शिव्या द्यायच्या, हे कुठलं आलं धोरण?
Bureau report, SBN Marathi, Mumbai.